दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी मालेगाव तालुका पोलीस ठाण्याला अवैध जनावरांच्या वाहतुकीबाबत गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी आग्रा मुंबई महामार्गावरील चिखलोहळ इथं फिल्मी स्टाईलनं एका कंटेनरचा पाठलाग केला या दरम्यान वाहनचालक आणि एक इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले कंटेनरची तपासणी केली असता आतमध्ये तब्बल त्रेपन्न गोवंश जातीची जनावरं निर्दयतेनं बांधून कोंबलेली आढळली त्यापैकी आठ जनावरांचा मृत्यू झाला असून या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय पुढील तपास सुरू आहे काल रात्री आठ सप्टेंबरला आम्हाला माहिती भेटली होती की एक गाडी ज्यामध्ये काही गोवंश आहेत मालेगाव साठी येत या इन्फॉर्मेशनवर ॲड करताना मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी आणि त्याच्यासोबत एक टीम ज्यामध्ये सी एस आयचे चार बगाने होते पोलीस हवालदार अमोल शिंदे होते आणि त्यासोबत पोलीस अमलदार किरण गौत होते यांनी कारवाईला अंजाम दिला आणि या कारवाईमध्ये आम्हा आम्हाला तरी पण बहुमत भेटले आहे आणि याला आपण गहू फायदा पाठवू लागतो या रोड असंजाम देण्यावरील जो ड्रायव्हर होता पळून गेला ही कारवाई पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत बाविसकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी पोलीस उपनिरीक्षक तुषार बदाने पोलीस हवालदार अमोल शिंदे पोलीस अमलदार किरण राऊत हे या कारवाईत सहभागी होते